नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजना म्हणजे दिव्यांग अनुदान योजना या लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. अखेर राज्य सरकारने वाढीव अनुदानाची घोषणा केलेली आहे आणि हे वाढीव अनुदान फक्त 2500 रुपये या ठिकाणी केलेले आहेत. आपल्याला अपेक्षा होती की एक 4000पर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून हे वाढीव अनुदान दिलं जाणार, परंतु राज्य सरकारने मात्र याविषयी निराशा या ठिकाणी सिद्ध केलेली आहे. राज्य सरकारने फक्त 2500 रुपयाचं मानधन या ठिकाणी वाढवलेलं आहे. राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतोय, खूप खूप धन्यवाद करतोय. परंतु मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून हे अनुदान 4000 रुपये व्हावं अशी अपेक्षा होती, परंतु राज्य सरकारने शेवटी पावसाळी अधिवेशनाच्या 18 तारखेला म्हणजे शेवटच्या दिवशी हा अतिशय मोठा बॉम्ब आपल्यावरती टाकलेला आहे. 4000वरून डायरेक्ट 2500पर्यंत या ठिकाणी वाढीव अनुदानाची घोषणा केलेली आहे. आता ही वाढीव अनुदान कशा पद्धतीने तुमच्या खात्यामध्ये मिळणार, नेमकं निकष काय, पडताळणी कशी, कागदपत्र नेमके काय असणार आहे, याविषयी आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहोत. परंतु राज्य सरकारने हा जो निर्णय घेतला आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. 4000 रुपये वाढ व्हायला पाहिजे हे सर्वांचं मत आहे, परंतु ते झालं नाही. याविषयी आपण संध्याकाळी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहोत. परंतु मित्रांनो, राज्य सरकारने संजय गांधी निराधार अनुदान योजना, दिव्यांग अनुदान योजनेच्या संदर्भात हे 2500 रुपयाचं जे वाढीव अनुदानाची घोषणा केलेली आहे ती बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीने मी लगेचच या ठिकाणी स्क्रीनवरती आलेला आहे. पण या संदर्भात आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बघणार आहोत. राज्य सरकारने हा निर्णय का घेतला, वाढीव अनुदान हे 4000 होते का तिथपर्यंत पोहोचले नाही, परंतु ठीक आहे, 2500 रुपये जरी वाढवले असेल तरी सरकारचं या ठिकाणी आपण धन्यवाद करूया, सरकारचा आभार मानूया. जे 1500 रुपयावरती जे अनुदान होतं ते 2500 रुपये म्हणजे 1000 रुपयाप्रमाणे या ठिकाणी वाढवलेलं आहे. नेमकं ते खात्यामध्ये कधी जमा होतील, कशा पद्धतीने जमा होतील याविषयी आपण नेहमी अपडेट घेऊ. अशा पद्धतीने छोटीशी आणि महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत शेअर करण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवली होती. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.